नमस्कार मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी पुणेकरांना मोफत मेट्रो आणि बस प्रवासाचे आश्वासन दिले आहे. तसे राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही पक्षांनी संयुक्त जाहीरनामा प्रसिद्ध केला, त्यात सांगितले आहे. पुण्यातील वाहतूक कोंडी आणि खराब रस्ते यामुळे पुणेकरांचे पेट्रोलच्या स्वरूपात दररोज 7.5 कोटी रुपये वाया जातात. अशा प्रकारे वर्षाला 10,800 कोटी रुपये पेट्रोलच्या स्वरूपात वाया जातात. त्यामुळे ते पैसे मेट्रोच्या प्रवासासाठी वापरता येतील असा मोठा प्लॅन अजित पवारांनी सांगितला आहे. पुण्यात सध्या पिंपरी चिंचवड ते स्वारगेट आणि वनाज ते रामवाडी असे मेट्रोचे दोन मार्ग सुरू आहेत. यामध्ये प्रवाशांची संख्या सध्या साधारणतः 2 ते 2.25 लाखांच्या दरम्यान आहे. तसेच माण हिंजवडी शिवाजीनगर मेट्रो मार्च 2026 पर्यंत सुरू झाल्यास ही संख्या आणखी वाढेल. प्रवासी तिकिटातून मेट्रोला दर महिन्याला अंदाजे 10 ते 12 कोटी रुपये मिळतात. गेल्या वर्षभरात 2025मध्ये मेट्रोला तिकिटातून 105 कोटी रुपये प्राप्त झाले होते. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोफत प्रवासाचा निर्णय पुणे महापालिका घेऊ शकत नाही. घेतला तरी तो अंतिम मान्यतेसाठी राज्य व केंद्र सरकारकडे पाठवावा लागणार आहे. मेट्रो चालविणाऱ्या महामेट्रोच्या संचालक मंडळात त्यावर अंतिम निर्णय होऊ शकतो. सध्या देशात एकही मेट्रो सेवा मोफत चालवली जात नाही. आता पुण्यातील बसचे म्हणजेच PMPMLचे विचारात घेतले तर पुण्यात सध्या 361 मार्गावर बसेस सुरू आहेत. यात दररोज साधारण 10 लाख तर वर्षाला 41 कोटी लोक प्रवास करतात आणि यातून जवळपास 1.5 ते 2 कोटी दिवसाला कमाई होते. ही बस सेवा पुरवण्यात PMPचा महिन्याला 110 ते 115 कोटीचा खर्च होतो. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोफत प्रवासानंतर होणारी गर्दी हाताळण्यासाठी PMPMLकडे पुरेशा बसेस आहेत का? तसेच मेट्रोच्या सध्याच्या फेऱ्या बघता मेट्रो ही अधिक गर्दी सांभाळू शकेल का, हा मोठा प्रश्न आहे. तसेच खर्चाचे म्हणायचे तर पुणे महानगरपालिकेकडे अतिरिक्त 1500 ते 2000 कोटीच्या निधीची आवश्यकता भासेल. हा निधी कुठून आणणार हा देखील मोठा प्रश्न आहे. त्याप्रमाणे ही सर्व करण्यासाठी राज्य व केंद्र सरकारची देखील मंजुरी महापालिकेला घेणे गरजेचे असेल. अशा सर्व गोष्टी विचारात घेतल्या तर अजित पवारांच्या मोफत प्रवासाच्या घोषणेत किती तथ्य आहे यावर आता शंका घेतली जाऊ लागली आहे. यावर तुमचे मत काय आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.